नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी जिमला जातोय आणि हा आहे माझा जिमचा पहिला दिवस. खूप वर्षापूर्वी मी जिम केली होती, तर आता पुन्हा नव्याने जिम सुरू केलेली आहे. तर आता बघूया कसं वाटतंय मला आणि कशा प्रकारे मी एक्सरसाइज करतोय, कारण खूप वर्षाने केल्यामुळे जरा मला बघूया कसं होईल ते. तर चला, तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आणि इकडे सकाळ असल्यामुळे मस्त असं वातावरण आहे. पाऊस पण आज नाही आहे, काल खूप पाऊस पडलेला आहे आणि आता सर्वत्र शांतता आहे, एकदम मस्त वाटतंय. तर चला, तुम्ही व्हिडिओ बघत राहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझ्या पहिल्या दिवसाचं एक्सरसाइज झालेला आहे. माझे जे ट्रेनर आहेत त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मला समजावून सांगितलं, खूप चांगल्या प्रकारे माझ्याकडून एक्सरसाइज करून घेतलेला आहे. आणि पहिला दिवस असल्यामुळे मी जास्त एक्सरसाइज केलेली नाही आहे, कारण तुम्हाला तर माहिती आहे दुसऱ्या दिवशी मग पेन होतं, त्यामुळे आज एक एक सेट मारलेला आहे. उद्या ते बोलले की उद्यापासून दोन दोन सेट मार, तर मग उद्यापासून थोडा जास्त एक्सरसाइज करेन. खूप मस्त वाटलं, चांगला एक्सपिरियन्स होता. खूप वर्षाने एक्सरसाइज केली, खूप छान वाटलं, मस्त फिलिंग येते. तर आता मी घरी जाणार आहे आणि जॉबला जाण्याची तयारी करणार आहे. आजच्या दिवसाची सुरुवात तर मस्त झालेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चला, काही विसरायचं नाही म्हटलं तर मुद्दामून विसरायला होतं, आणि आता मी जिममध्ये छत्री विसरलो आहे. तर आता छत्री आणायला परत चाललो आहे, कारण पावसाचे दिवस आहेत. जर मी छत्री घरी घेऊन नाही गेलो तर आई मला ओरडेल आणि मला काही सकाळ सकाळ ओरडं खायचं नाही आहे. परत आता जावं लागते तिकडे, घेऊन येतो छत्री. तर मित्रांनो, आता ऑफिसवरून आता मला थोडासा टाईम मिळतोय व्हिडिओ बनवण्यासाठी. जर सकाळपासून खूप काम होतं, खूप काम केलं आज, खूप बिझी होतो. आणि माझ्याबरोबर जो माझा मित्र आहे तो खूप आजारी आहे, त्यामुळे आज मलाच काम करावं लागतंय, त्याचं पण काम मलाच करावं लागतंय. त्यामुळे जास्त बोलता येत नाही आहे किंवा व्हिडिओ बनवता येत नाही आहे. तर आता काम तर मला चांगल्या प्रकारे जमत आहे इथे. आणि आता तुम्हाला काय बोलू, आज काय सांगू शकतो मी तुम्हाला.
काय सांगता हां, तर जबाबदारी. मित्रांनो, कसं आहे, जेव्हा तुमच्यावर एखादी जबाबदारी पडते तेव्हा तुम्ही कशा प्रकारे करताय, ते काम कशा प्रकारे करताय ह्यावर अवलंबून आहे की तुम्ही किती म्हणजे सिरियस आहात आपल्या कामामध्ये, बरोबर? आणि कसं आहे, तुमच्यावर जेव्हा जोपर्यंत एखादी जबाबदारी पडत नाही तोपर्यंत तुम्ही काम नाही करू शकत, म्हणजे स्वतःहून काम नाही करू शकत. म्हणजे कसं की जेव्हा तुम्ही पाण्याच्या बाहेर असता आणि जर तुम्ही विचार केलात पाण्याच्या बाहेर आहात, मला पोहायला शिकायचं आहे, तर शिकू शकता का? नाही, नाही शिकू शकत माणूस. त्याच्यासाठी आपल्याला पाण्यात उतरावं लागतं आणि मग पाण्यात उतरल्यावर आपण हातपाय मारतो आणि मग शिकतो. मी तर तसंच शिकलो आहे, मला काही कुठल्या ट्रेनरची गरज लागली नव्हती पोहण्यासाठी. तसंच असतं जबाबदारी. म्हणजे जबाबदारी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकवून जाते. एखाद्या कामाची जबाबदारी जेव्हा तुमच्यावर पडते तेव्हा तुम्ही ती जबाबदारी जर स्वीकारलीत आणि त्याला आव्हान म्हणून जर घेतलं तर तुम्ही खऱ्या अर्थाने ते काम यशस्वीरित्या करू शकतात, न घाबरता, न डगमगता. कोणतंही काम येऊ दे, जबाबदारी येऊ दे, कारण तुम्हाला त्या कामाने शिकता पण येईल आणि ते काम करता पण येईल. तर आज मी ही गोष्ट शिकलो की आज तो आजारी असल्यामुळे मला त्याचं काम करावं लागतंय आणि मी माझंही काम करतोय, दोन्ही काम करतोय. तर मी ही गोष्ट शिकलो आहे की कुठलंही काम आपल्याला जेव्हा पडतं तेव्हा आपण ते काम पडल्यावर आपण त्याच्यातून शिकत असतो. तसं मी आज शिकलो आहे थोडंफार तरी. आणि आज काही सकाळपासून घरातून जेव्हा बाहेर निघालो तिथपासून आतापर्यंत चहा काही प्यायलो नाही आहे मी. तर आता मला चहा प्यायला खूप तलप आली चहाची. तुम्हाला तर माहिती आहे, चहाची तलप आली तर माणूस एकदम सैरावैरा होतो. मी तर सैरावैराच झालो आहे. तर थोडं काम थांबवलं, बोललो खूप झालं काम, जरा थांबतो आणि विचार करतो चहा प्यायला जाऊया. तर आता मी चहा प्यायला जातो, चला.
तर मित्रांनो, इथे चहा प्यायला आलेलो आहे. बघा चहा. चहा बघितला, जरा बरं वाटलं. अंगात थोडी ताकद आली आता चहा बघूनच. चहा पितो मस्तपैकी. हा, मस्त आहे. तर जरा बरं वाटलं. चहाच पितो, त्यामुळे चहाची किक मला बसते. आता मला चहाची किक बसली आहे, त्याला आम्ही चहा पिऊन घेतो. तुम्ही असेच व्हिडिओ बघत राहा माझे आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि हसत राहा. चला.